आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या संस्था चालकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे आणि त्या अनुषंगाने शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 25/6/2025 एक महत्त्वाचं असं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सदर पत्र माननीय अध्यक्ष आणि माननीय सचिव, संबंधित शैक्षणिक संस्था मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्था यांच्या संदर्भात आहे आणि विषय आहे मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 25/6/2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत आणि या अनुषंगाने 9 महत्त्वाचे संदर्भ आपल्याला दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. पवित्र प्रणालीमार्फत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थातील अनुदानित, अंशतः अनुदानित व विना अनुदान तत्वावरील प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदभरतीसाठी दिनांक 22/2/2023 ते दिनांक 3/3/2023 या कालावधीत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. सदर चाचणी परीक्षेस प्रविष्ट होण्यासाठी दिनांक 12/2/2023 अखेर अर्ज करण्याची मुदत देण्यात आली होती. त्यानुसार शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा पूर्ण केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. सदर परीक्षेसाठी उमेदवाराने अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकास म्हणजेच दिनांक 12/2/2023 अखेर प्राप्त केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता विचारात घेण्यात आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार रिक्त पदांच्या 80% पदे भरण्यास परवानगी दिलेली आहे. त्यानुसार दिनांक 20/1/2025 ते दिनांक 15/4/2025, दिनांक 2/5/2025 ते दिनांक 5/5/2025 या कालावधीमध्ये राज्यातील व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात देण्याची सुविधा देण्यात आलेली होती. त्यानुसार आपल्या व्यवस्थापनाने शिक्षण सेवक शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पोर्टलवर जाहिरात दिली आहे.
सदर जाहिरातीच्या अनुषंगाने शिक्षण सेवकांची, शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी व्यवस्थापनाची जाहिरात, त्यातील आरक्षण, अध्यापनाचा गट, विषय, शिकविण्याचे माध्यम, उमेदवाराने दिलेले प्राधान्यक्रम व उमेदवाराचे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुण या सर्वांचा एकत्रित विचार करून पोर्टलमार्फत सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार करण्यात आलेली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी 1:10 या प्रमाणात उमेदवार उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मध्ये नमूद केल्यानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी एकूण 30 गुण आहेत. यासाठी शासनपत्र दिनांक 6/8/2024 अन्वये निवड प्रक्रियेतील पारदर्शकता व एकसूत्रीपणा राहण्यासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर निश्चित केली आहे. सदर मार्गदर्शक कार्यपद्धतीचा अवलंब करून शिक्षक पदभरतीची कार्यवाही करावी, जेणेकरून शिक्षक पदभरती पारदर्शी व निपक्षपातीपणे पार पडेल. उमेदवाराची अंतिम निवड सदर मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी असलेल्या 30 गुणांच्या आधारे गुणानुक्रमे आरक्षण व विषय विचारात घेऊन होईल. पवित्र पोर्टलवर वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचना, शैक्षणिक व्यवस्थापनासाठी दिलेल्या सूचना व स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर या सर्वांचे पालन करून शिक्षक पदभरतीची कार्यवाही कालमर्यादेत करावे, अशी माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातील संस्थाचालकांना कळविलेलं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.